नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. अवकल्ली 1476 क्विंटल, किमान दर आहे 4450, कमाल दर आहे 4651, सर्वसाधारण दर आहे 4550 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बुलढाणा. आवकल्ले 30 क्विंटल, किमान दर आहे 4200, कमाल दर आहे 4600, सर्वसाधारण दर आहे 4400 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर. आवकल्ले 195 क्विंटल, किमान दर आहे 4200, कमाल दर आहे 4900, सर्वसाधारण दर आहे 4725 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे भिवापूर. आवकाल्ले 231 क्विंटल, किमान दर आहे 4525, कमाल दर आहे 4800, सर्वसाधारण दर आहे 4662 रुपये.